जवळ आलेली आहे. नारायणगाव यात्रेमध्ये सर्व नागरिकांना, आयोजकांना काय आवाहन कराल, काय सूचना असतील सुरक्षेच्या दृष्टीने?
आपली आपली पुणे जिल्ह्यातील नारायणगावची यात्रा म्हणजे सगळ्यात मोठी यात्रा असते. दहा दिवस चालणारी ही यात्रा, त्याच्यामध्ये दहा दिवस वेगवेगळे प्रोग्राम असतात, वेगवेगळे खूप लांबून अगदी नगरमधून, इकडं खाली कल्याणमधून, बऱ्याच ठिकाणावरून, इतर ठिकाणावर, पुण्यातनं बऱ्याच ठिकाणावरून लोक येत असतात. दररोजचे नाही म्हटलं तर एक तीस चाळीस हजार लोक मला वाटते नारायणगावमध्ये येत असतील. पाळणे, खेळणी, बाकीच्या बऱ्याचशा गोष्टींची फॅसिलिटी अवेलेबल आहेत. दररोज वेगवेगळे तमाशे असतात, कुस्त्यांचा फड मोठा असतो. त्यामुळं नागरिकांना या ठिकाणी माझं आव्हान राहील की बऱ्याच ठिकाणी जी आता चोऱ्या माऱ्या करणाऱ्या लोकांच्या ह्याच्यामध्ये खूप फाफावतं. मागच्या वर्षी आपण आपल्याकडं मनुष्यबळ कमी असताना देखील आपण खूप चांगला बंदोबस्ताचं नियोजन केलं होतं, त्यामुळे कुठल्याही चोरीच्या घटना घडल्या नव्हत्या. तरी देखील मा आपण या ठिकाणी आपल्या मोटरसायकल लावताना सी सी टी व्हीच्या ज्या ठिकाणी सी सी टी व्ही त्या ठिकाणी पार्क कराव्यात. दुसरी गोष्ट, आपल्या मौल्यवान वस्तू शक्यतो महिलांसाठी आमची सूचना राहील की आपण गळ्यामध्ये कुठलेही दागिने वगैरे शक्यतो परिधान करू नये यात्रेमध्ये फिरायला येताना, किंवा जरी समजा परिधान केलं तर बाबा त्याची योग्य ते ओढणी वगैरे टाकावी, जेणेकरून योग्य ती त्याची काळजी घेता येईल. आणि घरी जरी घरून तुम्ही येत असाल, घरी जर कोणतरी एखादा माणूस तुम्ही घरामध्ये सुरक्षेसाठी ठेवावा, जर कोण ठेवलं नाही तर ते दागिने आपण लॉकरमध्ये ठेवावे, जेणेकरून चोरीच्या घटना वगैरे काही घडणार नाहीत.
गेल्या वर्षी आपण सांग.
साहेब, मागच्या वर्षी मागच्या वर्षी आपलं नियोजन तर खूपच चांगलं होतं, तुमच्या आणि तुमच्या सहकार्याने नियोजन चांगलं केलं होतं. यावर्षी तुमचं गर्दीचं नियोजन आणि वाहतुकीचे नियोजन नियोजनासंदर्भात काय आहे?
या यावर्षी आपल्याला म्हणजे आपण माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांना पत्रव्यवहार केलेला आहे. आपल्याला यावर्षी थोडंसं मनुष्यबळ जास्त बंदोबस्तासाठी मिळावं, त्या अनुषंगाने आपण मंदिर मंदिरामध्ये जे देवीचे दागिने आहेत त्या त्या ठिकाणी आपण सशस्त्र गार्ड ठेवणार आहे त्या दोन ह्याच्यामध्ये स्पेलमध्ये, की बाबा दिवसा वेगळं गार्ड आणि रात्री वेगळं गार्ड. त्यानंतर आपण ठिकठिकाणी ग्रामपंचायतच्या मदतीने आपण टॉवर उभे केलेले आहेत. त्या टॉवरवरती आमचे पोलीस स्टेशनचे लोक वरती बसून त्यांना टॉर्च असेल, त्यांच्याकडे तुम्हाला सांगतो बॅटरी असेल, लाठी असेल, सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे असणार आहेत. आणि जेणेकरून ते वरनं सगळे ऑब्झर्व करणार आहेत गोष्टी की बाबा इथं कोण कोण महिलांची छेड करतंय का, कोण काय गळ्यातलं काढायचा प्रयत्न करतंय का, किंवा कोण बाय बाबा हां एखादा लहान मुलगा हरवला तर बाबा तो मुलगा त्या टॉवरवरती उभा राहून तो मुलगा लगेच बाबा अनाऊन्स केलं की हा मुलगा असा असा सापडलेला, तर तो पाच मिनिटामध्ये एक दोन मिनिटामध्ये तो मुलगा त्या घरच्यांना भेटू शकतो.
संशयित हालचाली,
अशा प्रकारे आपण ते एक म्हणजे टॉवरच्या अनुषंगाने एक आपण त्या त्याच व्यतिरिक्त महिलांची एक आपण टीम बनवलेली आहे. ते महिला ज्या ठिकाणी खरेदीला जातात त्या ठिकाणी देखील छेडछाड किंवा असं बाकीचं काय गैरप्रकार होऊ नयेत म्हणून महिलांची एक आपण त्या ठिकाणी टीम दररोज जोपर्यंत तो प्रोग्राम आहे तोपर्यंत ती टीम राहणार. आणि एक हा वाहतुकीच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर आपण जे जुन्नर फाटा, इकडं नाशिक बायपास, त्याच्यानंतर पूनम चौक, इथं मांजरवाडी चौक आणि या ठिकाणी रिलायन्स बायपास या ठिकाणी आपण पूर्ण आपली एक चार चार पाच पाच कर्मचाऱ्यांची अधिकाऱ्यांची टीम त्या ठिकाणी आपण लावणार आहे.
वाहतूक.
आणि ते ट्रॅफिक पूर्ण जे गावात जाणारं ट्रॅफिक आहे ते पूर्ण आपण बाहेरनं डायव्हर्ट करणार आहे, जेणेकरून आतमध्ये ज्यावेळेस गर्दी असेल त्यावेळेस कुठल्याही वाहनांची वर्दळ राहणार नाही आणि कुठलाही बाबा यात्रेमध्ये कुठल्याही प्रकारचं चुकीचं काही घटना होणार नाही, ॲक्सिडेंट वगैरे होणार नाही, याची आपण पुरेपूर काळजी घेणार आहोत.
हायवेला मोठ्या प्रमाणात पार्किंग होतं, तर त्यामुळं तिथं अ, अ, वाहतूक कोंडी होते यात्रेच्या काळात, तर त्याच्यासाठी पार्किंगची काय व्यवस्था केलेली का?
स्थानकाच्या समोर.
आता म्हणजे ह्याच्यामध्ये शक्यतो आम्ही ग्रामपंचायतला विनंती केलेली आहे की तुम्ही बाबा ना पार्किंगची व्यवस्था करावी. त्या अनुषंगाने मला असं वाटतं की ते शंभर टक्के पार्किंगची व्यवस्था करतील. पार्किंगची व्यवस्था जर झाली तर आपल्या मॅक्झिमम अडचणी या ठिकाणी दूर होतील. पार्किंगची व्यवस्था झाली तर सगळ्यात मोठा प्रॉ प्रॉब्लेम तोच आहे पार्किंगचा. आणि दुसरी एक गोष्ट आहे, जर पार्किंग देताना जर ती म्हणजे काहीतरी ठराविक रक्कम घेऊन जर पार्किंग केली तर ती किंवा पावती वगैरे टोकन वगैरे दिलं त्यांना तर ह्या गाड्या चोरीला जाण्याचं बिलकुल जाग्यावरती स्टॉप होतील.
Pay and park,
एखादं टोकन दिलं, समजा तुमची दहा नंबरला गाडी लावलेली आणि ते दहा नंबरचं टोकन तुमच्याकडे दिलं तर ते टोकन दिल्याशिवाय गाडी परत द्यायची नाही. असं जर केलं तर तुमची एक ही गाडी मला शंभर टक्के गॅरंटी तुमची एक ही गाडी चोरीला जाऊ शकत नाही.
pay and park करावा अशी तुमची.
पे अँड पार्क करावं, काय दहा रुपये जरी त्याचं जेवढं कमीत कमी शुल्क ठेवल तेवढं चांगलं आहे. आपण यात्रेमध्ये एवढा खर्च करतो फिरायला आल्यानंतर, पाळण्यामध्ये बसायचं म्हटलं तरी तुमची दोनशे तीनशे रुपये फी असते. दहा रुपये गाडीच्या सुरक्षेसाठी आपली पन्नास हजाराची साठ हजाराची एक लाखाची गाडी असते, कमीत कमी दहा रुपये दिले पे अँड पार्कला तर मला वाटतंय की बाबा तुमची गाडी सुरक्षित राहील.
यात्रेच्या अनुषंगाने यात्रा कमिटी व गावकऱ्यांबाबत आपली अशी काही बै बैठक झाली आहे का?
साहेब, या निमित्ताने
बरोबर, आम्ही कांबळा बैठकीला गेलो होतो. आमच्या ज्या काही आमच्या अडीअडचणी आहेत किंवा आम्हाला ज्या गोष्टी आवश्यक त्या आम्ही त्या ठिकाणी बोलून दाखवलेल्या आहेत. ते ग्रामपंचायतीने आम्हाला शब्द दिला आहे की आम्ही पूर्तता करणार आहोत त्याची म्हणून. यावर्षी तमाशाचं देखील त्यांनी चांगलं नियोजन केलेलं ग्रामपंचायतीत. इथनं मागं आपला ग्राउंडवरती तमाशा असायचा, यावर्षी त्यांनी मुक्ताई जो हॉल आहे हा हा लॉनमध्ये त्या ठिकाणी तमाशाचं नियोजन केलेलं आहे.
गार्डन.
त्यामुळे निश्चित आपल्याला त्या पण गोष्टीचा थोडासा फायदा होणार आहे की उघड्यावरती भांडणं मारामाऱ्या किंवा बाकीच्या ज्या गोष्टी व्हायच्या त्या आता थोड्याशा आवाक्यात येतील, तसा कुठलाही वाद वादविवाद होणार नाही.
तिकडची गर्दी बरीच कमी होती. धन्यवाद सर.